माया सर्वात मुख्य असून तीजपासून देवांचा विस्तार झाला आहे. मायेने ब्रह्मांड रचून नऊ खंडे देश, डोंगर, पिंड हे सारे उत्पन्न केले. जी ओंकार पीठिका तीच शक्ती वेदशास्त्राची मूल प्रकृती होय. प्रपंच परमार्थाच्या जाती मायेमुळेच होतात. मायेला सगुण म्हणतात. कर्मे, तीर्थे, व्रते, दानधर्म मायेपासून होतात. तिने ब्रह्मांडिकास फसवून स्वर्ग, मृत्यू, पाताल ही तिन्ही सूत्रे सहज लीलेने चालविली. जग मायेच्या हातात असून तिचे कौशल्य शंकरालाही कळले नाही. विष्णू वृंदेशी रमला, ब्रह्मदेव कन्येला विसरला, इंद्र भगांकित झाला, चंद्रास कलंक लागला. काल जगाचा ग्रास करतो व माया कालाचा नाश करते. तेथे देव दैत्यांचा पाड काय? संसार चालवणे व परमार्थ घडवणे हे मायेचे कौतुक आहे. अनंत कोटी ब्रह्मांडाची घडामोड माया करते. आत्मा शुद्ध ज्ञाना वाचून पवित्र होत नसून ते ज्ञानस्वरूप माया जाणावी. मग दुसरा ऋषी सांगू लागला, जितके मायामय ज्ञान तितके भवबंधनास कारण होय. मायेचे निरसन होण्याकरिता अनुभव आणि विरक्ती पाहिजे असे वेद बोलत. माया म्हणजे कल्पना, तीच प्रपंचाची रचना होय. जीव मायेनेच 84चा फेरा फिरतो. श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. श्री सिद्धांत बोध अध्याय 12वा. माया विवरण आणि शुकमुनी चरित्र. माया सर्वात मुख्य असून तीजपासून देवांचा विस्तार झाला आहे. मायेने ब्रह्मांड रचून नऊ खंडे देश, डोंगर, पिंड हे सारे उत्पन्न केले. जी ओंकार पीठिका तीच शक्ती वेदशास्त्राची मूल प्रकृती होय. प्रपंच परमार्थाच्या जाती मायेमुळेच होतात. मायेला सगुण म्हणतात. कर्मे, तीर्थे, व्रते, दानधर्म मायेपासून होतात. तिने ब्रह्मांडिकास फसवून स्वर्ग, मृत्यू, पाताल ही तिन्ही सूत्रे सहज लीलेने चालविली. जग मायेच्या हातात असून तिचे कौशल्य शंकरालाही कळले नाही. विष्णू वृंदेशी रमला, ब्रह्मदेव कन्येला विसरला, इंद्र भगांकित झाला, चंद्रास कलंक लागला. काल जगाचा ग्रास करतो व माया कालाचा नाश करते. तेथे देव दैत्यांचा पाड काय? संसार चालवणे व परमार्थ घडवणे हे मायेचे कौतुक आहे. अनंत कोटी ब्रह्मांडाची घडामोड माया करते. आत्मा शुद्ध ज्ञाना वाचून पवित्र होत नसून ते ज्ञानस्वरूप माया जाणावी. मग दुसरा ऋषी सांगू लागला, जितके मायामय ज्ञान तितके भवबंधनास कारण होय. मायेचे निरसन होण्याकरिता अनुभव आणि विरक्ती पाहिजे असे वेद बोलत. माया म्हणजे कल्पना, तीच प्रपंचाची रचना होय. जीव मायेनेच 84चा फेरा फिरतो. स्वर्ग नरक पाप पुण्य हेच मायेचे बंधन जाणावे. निर्गुणाला मायेचा स्पर्श नाही. माया चंचल, निर्गुणेला मायेचा स्पर्श नाही. माया चंचल व परमात्मा अचल आहे. त्याचे ज्ञान तुम्हाला झाले नाही. अज्ञानी जन प्रपंच विषयात गुंतले आहेत. त्यांस माईक उपदेश करून ते निष्पाप कसे होतील? कोणी मायेस भजून मुरारंभी हिंसा करून प्राणी मारून रक्त देवीला देतात. अघोर कर्म करून ते साबरी मंत्राने होम करतात. भद्रकालीच्या नामाचा जप करून साकिनी डाकिनी इत्यादी रूपांची उपासना करतात. देवता प्रसन्न झाल्यावर मांडी चिरून चमत्कार दाखवितात. भैरवाची स्थापना करून मद्य मांस अर्पण करतात व वैराग्याची निंदा करून प्रपंचात स्वार्थ मानतात. कोणी म्हणतात एकांतात देव सापडतो, पण बिलात सर्प व उंदीर थोडे का आहेत? स्त्री सोडल्याने परमार्थ जोडतात तर नपुसक का उद्धरले नसते? भस्म लाविल्याने मुक्ती मिळते तर गाढव विमानात बसून गेले असते. असे जे वर्तन घडले ते अज्ञान होय. स्त्रिया ईश्वराने मनुष्यास भोगण्याकरिता उत्पन्न केल्या आहेत. त्यांचा त्याग करून वेडेपिसे होऊन जे वनात जातात त्यांच्या कपाली अन्न कोठचे? असे अधम विरक्ताची निंदा करून संसाररूप चिखलात जे मन रमले आहे तेच ब्रह्मा असे समजतात. ज्याच्याजवळ पैसा फार झाला त्याला पुण्यवंत व जो गरिबीने गांजलेला असेल त्याला पापिष्ट समजतात. सत्पुरुषाचा महिमा न समजून त्याची थट्टा करतात. स्त्रियांमुळे जर सुखप्राप्ती आहे तर शुक्रासारख्यांनी त्याचा का त्याग केला? ते रतीचा त्याग करून ब्रह्मारूपी मिळाले आहेत. असे सुखाचे योग सामर्थ्य असून त्याने कामक्रोधास बंदीत टाकले आहे. ते रतीचा त्याग करून ब्रह्मारूपी मिळाले आहेत. असे शुकाचे योग सामर्थ्य असून त्याने काम क्रोधास बंदीत टाकले आहे. त्यांनी अवघा संसार शून्यरूप करून देहात देहभाव ठेविला आहे. अशा प्रकारे स्वरूप स्थितीत राहून शुक 10 वर्षे स्थित आसनावर ध्रुवासारखा गंभीर बसला आहे. त्याच्या उग्र तापाने सूर्य कंपायमान होऊन पृथ्वी व शेष यांच्या मनात धास्ती उत्पन्न झाली आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश विचार करून म्हणाले, शुकासारखा योगेंद्र दुसरा कोणी नाही. त्याच्या भीतीने इंद्र भ्रमिष्टासारखा झाला. तोच तेथे नारद मुनी आले. त्यांना नमस्कार करून इंद्र म्हणाला, माझे शरीर कापते का? तू भूत भविष्य वर्तमान जाणणारा आहेस, तरी असे होण्याचे कारण कोणते ते सांग. नारद मुनी हसून म्हणाले, भूलोकी शुक तपास बसला आहे. त्याने शरीर पाषाणासारखे करून मनाचे मनपण सोडून ब्रह्मी प्राण आकर्षून टाकला आहे. त्याच्या योगाने तुला कंप सुटला आहे. असे सांगून नारद मुनी निघून गेले. मग इंद्राला चिंता पडून त्याने रंभेला बोलावून आणले आणि तो म्हणाला, रंभे, शुक तपास बसला आहे. त्याच्या तपाचा नाश करून आम्हाला सुख होईल असे कर. इंद्राचे हे वचन ऐकताच रंभा हसून म्हणाली, अहो, पदरात परीस असता दारिद्र्याची आस का धरावी? तशी मी असता चिंता का करता? आमच्या तडाख्याखाली मोठे मोठे देव आणि ऋषी थकून गेले, तेथे सुखाची विषाद काय? रावण सीतेच्या इच्छेसाठी पुष्कर राक्षसांसह मृत्यू पावला. शुंभ निशुंभ शक्तिहस्ताने मेले. शृंग ऋषी राजकन्येशी लग्न लावून गृहाश्रमी झाला. विष्णूला वृंदेने शापिले म्हणून तो शालिग्राम झाला. गुरुपत्नीच्या अभिलाषेने इंद्रास कलंक लागला. तुम्हीही भयभीत झाला. मग इतर मानवांची गोष्ट काय? देव, दैत्य, मानव, ऋषी ह्या स्त्रियांच्या संगतीने भ्रष्ट झाले. यासाठी स्त्रियांस कोणी पुरा पडणार नाही. मग सुखाची काय कथा? तुम्ही स्वस्थ असा. असे बोलून रंभा सर्व शृंगारांनी सजून शुक ध्यानस्थ बसला होता. तेथे येऊन विचार करू लागली की आता याला जागृत कसा करावा. नृत्य गायन करीत हावभाव दाखवीत वारा घालून ती खदखद हसू लागली. तो आवाज ऐकताच शुक ध्यानभग्न होऊन नेत्र उघडून पाहू लागला. तो विद्युलते सारखी कामिनी उभी आहे. तिला पाहून तो म्हणाला, तू कोठली, कोण व काय म्हणून येथे आलीस?
रंभा म्हणाली, मी देवांगना असून तुमची मूर्ती हृदयात बिंबली आहे, तरी माझी वासना तृप्त करून मला आपली पत्नी करावी. हे रंभेचे बोलणे ऐकताच शुकमुनी रागाने म्हणाले, जो देवाचा नायक, ज्याचे चंद्र सूर्य सेवक, तो दिव्यासाठी काजव्यांचे आर्जव कशाला करीन? तसा मी सुख अधल पदावर बसलो असता तू अपवित्राची खाण पवित्राला कशी शोभशील? स्त्री म्हणजे कुसल विष्ठामूत्राची पिशवी, नाकात घाण व मुखात लाल, तिला लोक चंद्रवदना म्हणतात. तारुण्यात उरावर मांसगोळे वाढून वृद्धपणात पिशवीसारखे लोळतात. ज्या स्थानी भोग करतात तो रक्ताचा प्रवाह व दुर्गंधाचा मार्ग होय. अशी स्त्री दुःखदायिनी. स्त्री दुःखदायिनी. ती ज्याच्याजवळ पैसा अडका सोने चांदी आहे त्यांची ती दासी असे सांगून त्याच्याजवळ जाते व श्रीमंताची बाईल होते. जोपर्यंत श्रीमंती असेल तोपर्यंत तुमची अंगना म्हणते व श्रीमंती संपल्यावर विमुख होते. अशी तुझी जात. मला ठकविण्यास आलीस? मी विरक्त असता तुझ्या संगतीने भ्रष्ट होऊ. त्यावर रंभा म्हणाली, अंगना, या अमूल्य रत्नास का निंदता? ईश्वरातही माया वास करते, म्हणून विश्वाचा आकार भासतो. मायेपासून हरिहर, दैत्य, राक्षस, शूर, असुर, सिंह, ऋषी यांचा जन्म झाला. तीच स्त्रीवेशाने जन्मल्यांचे पालन करते. स्त्रियांच्या पोटी पुरुष जन्मतात, त्यांचे पालन स्त्रियाच करतात, शेवटी स्त्रियांशीच रमतात. अशी पुरुषांची नष्ट जात आहे. पुरुषांचे दुष्ट गुण काय सांगावे? पुरुष स्त्रियेच्या पोटी जन्मून तिची निंदा करतात. पुरुषाचे दुष्ट गुण काय सांगावे? मुनिराज, विचार करा. सर्व सुख स्त्रीजवळ आहे. पृथ्वीचे राज्य मिळाले किंवा सोन्याचे घर बांधले तरी ते स्त्री वाचून व्यर्थ होय. स्त्रीचे हास्यवदन पाहून पुरुषाला आनंद वाटतो. तरी आता मला आपली पत्नी करा, म्हणजे सुखाच्या मौजा प्राप्त होतील.
नंतर शुक्र म्हणतात, तू किती जरी सांगितलेस तरी पाषाणास कोंब फुटतील, पण शुक्राचा अढळ नेम कल्पांतीही ढळणार नाही. मग रंभा मनात म्हणाली, या मुनीचे मन पालटणार नाही, पण माझ्या शरीराचा मात्र नाश होईल. नंतर ती पुन्हा म्हणाली, शुक महाराज, विचार करून पहा. विश्वरूप आकाशात मौल्यवान वस्तू अंगणा होय. त्यात मी मानवलोकीची असून माझी दिव्य काया श्रेष्ठ सुगंधाची आहे. माझी इच्छा ब्रह्मदेवही करतो, ती मी तुमची पत्नी होत आहे. शुक म्हणाला, तुझ्या पोटी मी जन्म घेतो. ज्या स्थानी जन्म घ्यावा तेच स्थान भोगावे. तसा मी मात्रागमनी नव्हे, समजलीस? अशी शुकाची वाणी ऐकून रंभेने चरण धरून म्हटले, मी मूर्ख पापीन अजून तुमचा अंत पाहत आहे. मग अन्यायाची माफी मागून आणि शुकांना वंदन करून रंभा स्वर्गात गेली आणि इंद्रापुढे डोके आपटून म्हणाली, माझा पुरुषार्थ मुनीने ते व्यर्थ ठरविला. नंतर ब्रह्मादिकांस इंद्राने शुक्राजवळ येऊन स्तुती केली. मग देव स्वर्गलोकी गेले. शुक्रासारखे विरक्त पुरुष स्वस्वरूपी दंग झाले आहेत. मायेचा जंजाल सर्वांस लागला आहे, त्यामुळेच मोक्ष जडत नाही. योगेंद्र मायेचे मूल उपटून टाकतात. मोक्षात मन गुंतल्यामुळेच 84 लक्ष योनी भोगाव्या लागतात. मायेमुळेच पुरुषास भोग घडतात, असे ऋषीजनांनी मायेचे निरसन केले. मायेचे विराट स्वरूप आपण पुढील अध्यायात पाहू. हरिओम तत्सत.